मग आता काळी दिवाळी.
काळी नाही, कसलीच दिवाळीच नाही हो.
गहू तांदूळ वाटप केलं नाही, दिवाळीच्या सणाला हायब्रिड वाटालंय, मग हायब्रिडचे नुकत्या करायचे का?
नमस्कार, सत्य निर्भीड आणि निष्पक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करण्यात आली. हे आंदोलन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. तर यावेळी पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट मनीषाताई राखुंडे मॅडम आणि इतर पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. दादा, हे काळी दिवाळी साजरी करायला काय नेमकं कशी साजरी करायची?
शासनानं ज्या अतिवृष्टीनं साठी शेतकऱ्यासाठी घोषणा केलेल्या आहेत या सगळ्या फसव्या आहेत. शेतकऱ्याची दिशाभूल चालू आहे. 18,500 रुपये देतो म्हणले होते, आत्ता प्रत्यक्षात ऑगस्ट महिन्यातल्या शेतकऱ्याला 50% शेतकऱ्याला 5,000 6,000 रुपये आले. म्हणजे शासनानं ज्या घोषणा केल्या त्या फसव्या आहेत आणि आज शेतकरी सगळा उद्ध्वस्त झाला आहे. म्हणून आम्ही ही काळी दिवाळी करतो. आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या जिल्हा शाखेच्या वतीनं ही काळी दिवाळी साजरी करतो.
दिवाळीपूर्वी अजून 10,000 देऊ म्हणले फडणवीस साहेब.
की बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी.
दिवाळी उद्यापासून चालू होईल.
शेतकऱ्याच्या शेतीचा मसनवाटा झालाय. आज शेतकऱ्याला पेरायला पैसे नाहीत. सोयाबीन जे आलंय पसापुरता ते 2500-2700 रुपये भावाने गेले. त्या सोयाबीनमध्ये हवा आहे, हवा असल्यामुळं व्यापारी घेत नाहीत. आज खरेदी केंद्र नाहीत कुठं चालू आणि सरकार नुसत्या घोषणा करतंय.
यावर्षी काळी दिवाळी साजरी होणार शेतकऱ्याची.
संपूर्ण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी करायची ठरवलंय आणि मी स्वतःही काळी दिवाळी साजरी करणार आहे.
काय म्हणता?
वर्षभर गहू तांदूळ वाटप केलं नाही, दिवाळीच्या सणाला हायब्रिड वाटालंय, मग हायब्रिडचे नुकत्या करायचे का? सण दिवाळीचा कसा साजरा करायचा हायब्रिडवर?
आता सगळे
जखमेवर मीठ चोळल्यासारखा शेतकऱ्याच्या.
मॅडम काय म्हणता, दिवाळी सण महिलांनी साजरा करायचा असतो, सगळं गोडधोड महिला करत असतात. आता तर तुम्ही काळी दिवाळी साजरी करायला लागलेत.
खरं तर इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शेतकऱ्याचं असाधारण असं महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी दिवाळी नेमकी जर फक्त नोकरदार लोक साजरी करत असतील आणि शेतकऱ्याच्या शेतावरती बांधावर माती शिल्लक नाही, घरावर पत्रे शिल्लक नाही, एवढंच काय घरात भांडे वासनं सुद्धा शिल्लक नाही, मग त्या शेतकरी राजानं कशी दिवाळी करायची? आपण म्हणताना जर एखादा शेतकऱ्याला बळीराजा अशी उपमा देत असून जर बळीराजाच जर दुःखामध्ये असेल तर मग ही दिवाळी कसली म्हणायची? ही दिवाळी फक्त नोकरदाराची आणि शासकीय कंत्राटदाराचीच आहे असं मला वाटतंय.
आणि त्यामुळं मग आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी जी आहे ती काळी दिवाळी असं साजरी करत आहोत.
आता दिवाळीमध्येच ती ओवाळताना काहीतरी म्हणतात, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
हो, म्हणतात ना. मग ते का म्हणतात हे पहिलं आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की मुळात दिवाळी आणि शेतकरी ह्यांचं नातं अटूट आहे हे नातं. आणि त्या नात्यामध्ये जर आपण दिवाळी साजरी करत असून आपला शेतकरी राजा दुःखात असून शासनानं जे भरीव मदतीचा जो आकडा जाहीर केला होता, फुगीर आकडा, तो प्रत्यक्षात तसं वाटप झालंय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. फक्त राजकीय आश्वासनं देऊन एखाद्या लहान लेकराला नादी लावतात तसं शासनानं आता सध्याला काम केलेलं आहे. आणि शेतकऱ्याचं संकट आसमानी संकट आणि शेतकरी होरपळून गेलेला आहे, त्यामुळे कुठलीही मदत मिळालेली नाही. जेवढी जाहीर केली होती तेवढ्या प्रमाणामध्ये तीळ मात्र हे मदतीचा त्यांना फायदा झालेला नाही.
दिदे, तुझं काय नाव आहे?
अवंतिका.
हा, मोठ्यानं सांग.
अवंतिका.
कितवीला आहे?
दुसरी.
तर इथं काळा फुगा घेऊन बसली, काय फुग्यावर काय लिहिलंय? काळे कारनामे. म्हणजे दिवाळी या वर्षी काळी दिवाळी होणार या वर्षी.
हा.
कशासाठी?
कारण की शेतकरी
शेतकऱ्याचं लय नुकसान झालंय, सगळं पिकं वाहून गेली, म्हणून काळी दिवाळी. तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव उद्धव निवृत्ती शेळके.
कुठले?
खमसवाडी.
हो.
स्वतः कृषी उद्योग ते न्याला पंचनाम्याला आला आणि ते म्हणला हिरीत पाणीच कुठून जाई नाही तर कसा त्याचा पंचनामा करू. आणि पाणी तर हिरीचं 10च्या मोटरीने वावराने वाहतंय आणि सगळ्या वावरात गुडघेत कली पाणी आहे तरी म्हणतो खरकटून गेला, असं कसं करायचं येत नाही, काहीच करायचं नाही ह्याचं. मग आता करायचं काय सांगा.
सरकारचं लक्ष नाही आणि प्रशासनाचं बी लक्ष नाही.
अहो गुडघेत कली पाणी वावरात आहे, 10च्या मोटरीने सगळ्या वावराने वाहत आहे, तरी बी ते वड्याचं बी पाणी आलंय तर म्हणतंय पाणी थांबलेल्याला काही नाही, फक्त धुवूनच गेलं पाहिजे. मग आता काय करायचं नेमकं, कशानं करायची दिवाळी?
त्यात मग ती सोयाबीन निघालं का नाही काही?
काय सोयाबीन निघालंय उली तिली ती काळ आहे म्हणून त्याला 2700च्या वर कोणी घेणं गेलंय.
मग आता
अहो ती सोयाबीन काढताना माझा चष्मा खाली पडला आणि त्याच्यावर पाय दिला, पाय पडला चकलीनं. ती सुनानं हुडकीला गोळा करताना चष्मा तिला दिसला पुन्हा. ह्या काही दांडी मोडले, ह्या काही ना दांडी मोडलेली तसाच आहे अजून.
नवा घेतला, नवा घेतला का
कुठला नवा कशानं दिवाळी करायची सांगा.
बांधून? मग आता काळी दिवाळी,
काळी नाही कसली दिवाळीच नाही हो.
दिवाळ निघालं सगळं.
दिवाळ काळी नाही ना गोरी नाही, दिवाळीच नाही, काळी करायची शेवट. मग काय तर.